तर मी प्रकाश भोसले, पनवेलवरनं बिझनेस बिलॉंग.
त्यांच्याकडे माईक शिफ्ट करा कोणतरी तोपर्यंत.
पहिल्यांदा घरातच रिझल्ट घेतलेत बरेपैकी आणि युनिक रिझल्ट एक सांगणार आहे फक्त. घरातले तर रिझल्ट छान आहेत म्हणून मी उतरलो. पण ललगुण शिंदेवाडी, तालुका खटाव इथे नलवडेवाडी आहे आणि तिथं 75 वर्षाच्या आजींना ब्रेस्टचा कॅन्सर होता. ऑपरेशन केलेलं, पण त्या कॅन्सर ऑपरेशन झालेलं तरी 3 ते 4 दिवसानंतर त्याच्यात पाणी व्हायचं आणि ते काढायला लागायचं. तर मला त्यांच्या मुलाचा फोन आला वाशीवरून.
Fast fast.
आणि त्यांना मी काही प्रोडक्ट सजेस्ट केले. तर ते प्रोडक्ट घेतल्यानंतर मला 2.5 महिन्यानंतर कॉल आला की आम्ही 2.5 महिन्यामध्ये डॉक्टरकडे गेलो नाही आणि आत्ता गेलो तर डॉक्टरांनी सांगितलं कुठलाही कॅन्सर नाही आणि आता ते सगळं नील झालेलं आहे. आणि त्याच्यासाठी प्रोडक्ट काय दिले ते सांगतो एकच.
नाही, एवढा वेळ नाही.
आकाई सोना दिली, गॅनोडर्मा दिली, गोवारकाली, सिबकतॉन, पुनर्वर्ण गुगुळ. पण इथं सर गॅनोडर्मा बीपीचा तर त्रास असेल तर नाही ट्रीटमेंट करायची.